अरे बापरे, आज तर फर्स्ट टाइम तुमच्या भावाने रेल्वे जळून रेल्वे बघितली हो. तर रामकृष्ण हरी आणि शुभ सकाळ. हे दुपट उचलून कुठं चाललोय नेमकं काही कळा ना मला. अरे कुठं जावं लागतं ना एक पब्लिक. आमच्या आई साहेब पण चालले. आता लावत ना कुठं चाललो असला आम्ही मामाच्या गावाला चाललोय, पण मी नाही चाललो, फक्त आई साहेब चालले. आई साहेबाला बस स्टँड सोडलं, पप्पाच्या माझ्या सोडलं जावर होता पुढं आणि तो म्हणजे श्रीरामपूरला. श्रीरामपूरमध्ये एंट्री केल्या केल्याच बजरंग बलीचं मंदिर दिसलं, म्हणजे बजरंग बली की जय. तुम्ही काय पाहू राहिले? दर्शन घेऊन टाका फोटो मध्येच, परत तुम्हाला पाहायला भेटत ना भेटत. पण पब्लिक आम्ही आलतो का श्रीरामपूरला, आज थोडं पासपोर्टचं काम होतं, त्याच्यामध्ये आम्हाला ते सापडा पोस्ट ऑफिस, इकडे तिकडे चक्कर मारून मारून सापडलं. त्यामध्ये मोकळा टाइमपास गेला. मा नंबर आता बॅच नंबर 10. नंतर मग काय 2-3 तास गेले, 10 मिनिटाचं काम पब्लिक, पण मोकळा टाइम गेला. इकडलं वातावरण लय भारी रे पब्लिक, एकदम चिल्डमध्ये झाडं बिडं बघा ना, असं वाटतं तिथं राहून घ्यावं नाही का. आता इथं राहायला काय पाऊस पाण्याचं परत अवकाळा व्हायचं. म्हणलं चला घरी, नाश्ता वगैरे केला, डायरेक्ट इकडे आलो. पण पुढं टोल लागला पुलतांब्यामध्ये. आता म्हणलं रेल्वे पाहूनच जायची, काय झालं तरी. गर्दी बघा ना किती पब्लिक गाड्यावानी, काही विषयच नाही. नंतर आले भाऊ रेल्वे, मग सरांनी टाळ्या वाजवा, क्लॅप गो 1 2 3 1 2 3, टाळ्या वाजवायला सगळं स्वागत केलं भारतीय रेल्वेचं. त्यांना म्हणलं बाय बाय टाटा आणि तुम्हाला जय श्रीराम.